नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये ई केवायसी करणे चालू आहे आणि ही केवायसी करत असताना भरपूर अशा समस्याला सामोरे जावं लागत आहे. महाराष्ट्रामध्ये जवळपास 2 कोटी महिला एकत्रच या साईटवर ई केवायसी करत आहेत. OTPचा प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही सकाळच्या वेळेला ई केवायसी करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर साईटवर भरपूर असा लोड आहे आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये अधिकृत लाडक्या बहीण योजनेची वेबसाईट आपण दिलेली आहे. फेक वेबसाईटवर जाऊ नका, कारण तुमचा डाटा हा हॅक होऊ शकतो. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये नेमक्या कोणत्या लाडक्या बहिणी या अपात्र होऊ शकतात याचे एकंदरीत 7 कारणं असे आहेत, आज आपण या व्हिडिओमध्ये ते पाहणार आहोत. तेव्हा मित्रांनो, तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्याशी जोडले जाण्यासाठी आमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन व्हा. चला तर आपण जाणून घेऊया लाडक्या बहीण योजना केवायसी केल्यानंतर अपात्र ठरणार आहेत त्याची महत्त्वाची 7 कारणे. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे आधारविषयी. जर तुम्ही आधारमध्ये काही छेडछाड केली असेल, जसे की वयामध्ये किंवा जन्मतारखेमध्ये काही छेडछाड केली असेल, तर तुमची ई केवायसी केल्यानंतर तुमचा हा जो लाडक्या बहीण योजनेचा लाभ आहे तो बंद होऊ शकतो. त्यानंतर 2 नंबरचं कारण आहे, जर तुमच्या घरामध्ये चारचाकी वाहन असेल तर तरीसुद्धा तुमचा लाभ हा या ठिकाणी बंद होऊ शकतो. आणि तुमच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख म्हणजेच 2.5 लाखापर्यंत असेल तरीसुद्धा हा तुमचा लाभ आहे तो या ठिकाणी बंद होऊ शकतो. चौथे कारण आहे जे की तुमचा लाभ बंद होऊ शकतो. एकाच कुटुंबामध्ये अनेक महिला या योजनेचा लाभ घेत असेल तर केवायसी केल्यानंतर हा लाभ या ठिकाणी बंद होऊ शकतो. त्यानंतर पाचवं कारण असं आहे, ज्यांच्या कुटुंबामध्ये एखादा सदस्य टॅक्स भरत असेल तर टॅक्स भरत असल्यामुळे केवायसी केल्यानंतर लाभ बंद होऊ शकतो. नंतर तुमच्या घरामध्ये कोणी सदस्य शासकीय कर्मचारी असेल, शासकीय नोकरीत असेल तेव्हासुद्धा हा लाभ तुमचा बंद होऊ शकतो. त्यानंतर सातवं आणि शेवटचं कारण असं आहे, जर तुम्ही या योजनेव्यतिरिक्त इतर योजनेचे 1500 रुपये किंवा इतर लाभ घेत असाल तर तुमचा हा लाभ लाडक्या बहीण योजनेचा या ठिकाणी बंद होऊ शकतो. मित्रांनो, एकंदरीत हे 7 कारणं आहेत, आज आपण या व्हिडिओमध्ये एकंदरीत जाणून घेतले. तेव्हा मित्रांनो, हे जे 7 कारणं तुम्ही बसत असाल तर तुमचा हा लाडक्या बहीण योजनेचा जो लाभ आहे तो लाभ या ठिकाणी बंद होऊ शकतो. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, सर्व आपल्या लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.